नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत केरळामधील कन्नूर येथील सेंट अँजेलोस फोर्टवरती. आणि माझ्या मागे तुम्ही हा सेंट अँजेलोस फोर्ट बघू शकता. It is a sea port आणि याची जी हिस्ट्री आहे ना ती खूप युनिक आहे आणि मला असं वाटतं त्या अनुषंगाने बऱ्याच गोष्टी मला सांगायच्या होत्या, त्या म्हटलं सांगूया तुम्हाला. सो जर तुम्ही याची हिस्ट्री बघायला गेलात ना तर हा जो फोर्ट आहे ना हा ना बिल्ड केला आहे पोर्तुगीजांनी 15व्या शतकामध्ये. म्हणजे पोर्तुगीज आले, म्हणजे वास्को दा गामा 1498मध्ये इकडे आला आणि इकडचे जे लोकल किंग होते त्याच्याबरोबर त्यांनी निगोसिएशन केलं आणि त्यांना इथे ना एक कारखाना बांधायचा होता. कारखाना म्हणजे बेसिकली ते व्यापारी म्हणून आले तर त्यांना एक व्यापाराचं ठिकाण हवं होतं. तर त्यांनी इथे हा जो कारखाना आहे ना तो बांधायला सुरुवात केली 1505मध्ये. 1507मध्ये हा बांधून झाला. पण नंतर नंतर हळूहळू त्यांनी या कारखान्याचं रूपांतर ना एका फोर्टमध्ये केलं आणि हळूहळू ही जागा बळकवायला सुरुवात केली. आणि त्यानंतर मग लोकल जे किंग्स होते त्यांच्याबरोबर त्यांची ऑफकोर्स भांडणं पण झाली, युद्ध पण झालं. त्यांनी त्यांचा एक खूप स्ट्रॉंग बेस इथे बनवला. या बेसवरून त्यांनी गोव्यामध्ये पण खूप चांगला बेस बनवला. आणि मग 1500 शतकापासून ना सुरुवातीला हा पोर्तुगीजांकडे होता, मग डच लोकांकडे गेला आणि मग ब्रिटिशरांकडे गेला. आणि याच्यातून मग नक्कीच परत एकदा तो इश्यू बाहेर येतो की लोकल वर्सेस परप्रांतीय. आता तुम्ही म्हणाल की बघा, परप्रांतीयांना म्हणजेच पोर्तुगीजांना आपण एक बिझनेससाठी एक जागा अवेलेबल करून दिली आणि त्यांनी हळूहळू करत हा इथे एक फोर्टच बांधला आणि आजूबाजूच्या प्रदेशावरती पण राज्य करायला सुरुवात केली. तर त्याच्यामुळे आपण परप्रांतीयांना एंटरटेन करता कामा नये. ओके, सो आता हा जो आहे ना हा वादातील विषय आहे, पण मला असं वाटतं ना it is a very defensive mindset. Okay, कारण आपण नेहमीच ना लोकल किंगसारखाच विचार करत राहिलो आहे. आत्तापर्यंत आपण हाच म्हणतो की अरे परप्रांतीय नको, परप्रांतीय नको, बाहेरच्या लोकांना आपण जागा दिली नाही पाहिजे, बाहेरच्या लोकांना आपण एंट्री दिली नाही पाहिजे, नाहीतर मग ते आपला प्रदेश कॅप्चर करून टाकतील. पण मला असं वाटतं आपण ना आता 21व्या शतकामध्ये आहोत. भारत एक 3.5 ट्रिलियन इकॉनॉमी आहे, ती लवकरच 7 ट्रिलियन इकॉनॉमी बनेल आणि त्यानंतर ती 10 ट्रिलियन आणि मे बी 30 ट्रिलियन बनेल. So it is a time in the history जेव्हा आपण एका लोकल राजासारखा विचार करता कामा नये. आपण विचार केला पाहिजे तो पोर्तुगीजांसारखा, डच लोकांसारखा, ब्रिटिशरसारखा. आपण प्रत्येक वेळी डिफेन्सिव्हच करायचं. आपण हा का विचार करत असतात, अरे याच्यापासून आपण वाचूया, त्याच्यापासून आपण वाचूया. आपण का नाही याचा विचार करू शकत की आपण जगावरती राज्य करू शकतो? जसं पोर्तुगीजांनी कुठे ना कुठेतरी युरोपमध्ये बसून विचार केला की या जगावरती आपण राज्य करू, आणि ज्यावेळी त्यांनी ती अम्बिशन ठेवली, जेव्हा ते बाहेर पडले आणि त्यांनी जग कॉन्क्वर करायला सुरुवात केली, तेव्हा ते कॉन्क्वरर बनले. आणि जर तुम्ही जगातली हिस्ट्री बघितलात ना किंवा भारताचीच हिस्ट्री घ्या, भारताने जवळजवळ 1000 वर्ष स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न करत राहिले. सो त्यावेळी पोर्तुगीजांनी पहिल्यांदा जे अफगाणिस्तानमधून किंवा अरब कंट्रीमधून जे इन्व्हेडर आले गोरीसारखे, तर त्यांनी आपण डिफेंड करत राहिलो. आपण डिफेंड केलं 50 वर्ष, आपण डिफेंड केलं 100 वर्ष, पण कधीतरी ते जिंकले. आणि मग त्यांनी हळूहळू मग भारतामध्ये दिल्लीमध्ये मुघल्स आले, त्यांनी आपली सल्तनत फॉर्म केली. पोर्तुगीज आली, त्यांनी इथे आपला बेस बनवला, गोव्यामध्ये बेस बनवला. ब्रिटिशर्स आले, कारण आपण नेहमीच वाचवण्याचा प्रयत्न करत होतो, आपण नेहमी डिफेन्सिव्ह राहण्याचा प्रयत्न करत होतो. आपण कधीही ॲग्रेसर नाही बनलो. आणि आत्ता 21st सेंचुरीमध्ये आपली गरज आहे की आपण ना स्वतःला बिलीव्ह केलं पाहिजे की आपण फक्त आपण भारतापुरता विचार नाही करणार, आपण महाराष्ट्रापुरता विचार नाही करणार, आपण कोकणापुरता विचार नाही करणार, आपण मुंबईपुरता विचार नाही करणार. आपण एक ग्लोबल सिटीजन बनलं पाहिजे. आपण याचा विचार केला पाहिजे की आपण जगावरती राज्य कसं करू शकू आणि ही वेळ आलेली आहे. आता आपल्याच कंटेस्टमध्ये म्हणायला गेलं तर कोकण म्हणा, मुंबई म्हणा, ओके, याच्यामध्ये आपल्याकडे सगळ्या पॉसिबिलिटीज आहेत. तर त्याच्यामधूनच आपणच जर आपली बिझनेस साम्राज्य क्रिएट केली तर आपणच आपण एवढ्या मोठमोठ्या कंपनीज, हॉस्पिटॅलिटीसारख्या कंपनीज म्हणा, कन्स्ट्रक्शनसारख्या कंपनीज आपण क्रिएट केल्या तर कोकणामधून, मुंबईमधून किंवा महाराष्ट्रामधून, आणि याचा विचार केला की आपण वर्ल्ड स्टँडर्डच्या कंपनीज बनवू आणि आपण जगावरती राज्य करण्याचा प्रयत्न करू. कधी कधी पोर्तुगीज इकडे आले, कधी कधी डच इकडे आले, कधी कधी इंग्रज इकडे आले, तसे आपण पण एक स्ट्रॉंग बेस आपल्या इथे बनवू आणि आपण कॉन्क्युरर बनवू आणि जगामध्ये आपण प्रयत्न करू की आजच्या नंतर 10, 100 वर्षानंतर, 200 वर्षानंतर जग म्हणायला लागेल, अरे इंडियन्स इकडे आलेले आणि त्यांनी बघा हे असं क्रिएट केलं, एवढी सुबत्ता आणली. आणि त्याच्यामुळे होईल काय की आपला प्रदेश अजून प्रॉस्पर व्हायला लागेल. आपण भारत म्हणजे आज जसं लोकांना वाटतं की अरे Europe, US, okay, it's a dream kind of countries, तिथे आपण गेलो पाहिजे, तर तसं आपण भारताला बनवू शकू. सो याच्यावरती जर तुम्ही एकदा विचार करा, थोडा आपल्याला माइंडसेट चेंज करावा लागेल. ओके, प्रत्येक वेळी डिफेन्सिव्ह बनण्यापेक्षा आपण एक ॲग्रेसिव्ह माइंडसेट जर आणला आपल्यामध्ये, आपल्याकडे एक कॉन्करर माइंडसेट आणला की आपल्याला जग जिंकायचं आहे, आपण एक जगाचा स्टँडर्ड, जे जागतिक स्टँडर्ड आहे त्यानुसार आपण जर काम केलं तर आपण पण म्हणू शकू पोर्तुगीज, ब्रिटिश किंवा डच. नक्की विचार करा आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया.